नमस्कार, महाशिवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. त्यानिमित्ताने आपल्याला उपासाचे पराठे बनवायचे. चला मग रेसिपी दाखवते. जे पराठे बनवायला लागणारे साहित्य, ही बटाटे आहेत, ही चार बटाटे घेतलेत मी उकडून. हे साबुदाणे एक वाटी घेतलेत कच्चे, हा साजूक तूप आहे, मिरची, कोथिंबीर, आलं, शेंगदाणे हे चटणीसाठी घेतले आहे आणि मिरची आणि अद्रक अद्रक याची पेस्ट बटाट्यात टाकायची आहे आणि हा उपासाचा मीठ. चला मग रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिले आपण गॅस पेटवू. गॅसवर मी पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये हे आपल्याला साबुदाणे भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला साबुदाणे एकदम नाही भाजायचे, असे लाल पडस तोपर्यंत. कडक झालं का मग आपल्याला, तर मी गॅस फास्ट ठेवली आहे. जर आपला पॅन तवा ह्या गरम झाला का मग आपल्याला गॅस कमी करायचे. तर तवा आपला तापला नाही ना तोपर्यंत मी फास्ट ठेवली आहे. जसं तवा तापला गॅस मी कमी केले आणि असेच ढवळून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे खाली चिपकले नाही पाहिजे, करपले नाही पाहिजे, मग त्याच्यावर लक्ष ठेवायचं आहे आपल्याला. तवा जसा गरम झाला का आपल्याला ती गॅस कमी करायची. हे बघा, गॅस आता एकदम कमी ठेवते, स्लो गॅसवर. आपल्याला हे तवा आपला गरम झाला आहे ना आता, मग स्लो गॅसवर आपल्याला हे असं ढवळून घ्यायचे आहेत. मस्तपैकी असे भाजलेत मी आणि कडक झालेत एकदम. हे काढून घ्यायचे, थंड करायला ठेवायचे. तर ह्याच तव्यात आपल्याला हे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत मी चटणीसाठी, ते भाजून घ्यायचे. हे बघा, शेंगदाणे पण आपले भाजून झालेले आहेत. मी गॅस बंद करते आणि शेंगदाणे थंड करायला ठेवते. तोपर्यंत थंड होतात तोपर्यंत आपण दुसरं काम करू. हे शेंगदाणे मी सोलून घेतलेले आहेत. तर शेंगदाणे सोलून झाले आहेत. आता हे आपली बटाटी थंडी झालेली आहेत, त्यांची सालं काढून घेऊ. एक वाटी साबुदाणे घेतले आहेत आणि छोटी छोटी मी चार बटाटी घेतलेली आहेत. हे सगळे मी असे सोलून घेते आता.
बटाटे एकदम शिजवायचे असतात, कच्ची ठेवायची नाही. हे बघा, चार बटाटे मी सोलून घेतलेली आहे आणि आता थंडे झाले आहेत, मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. हे बघा, असं बारीक करून घ्यायचं आहे एकदम पीठ आपल्याला साबुदाण्याचा बारीक करून ही चाळण घेतली मी, त्याच्यात चाळून घ्यायचं आहे. हे बघा, थोडं राहिलं आहे ते परत आपल्याला बारीक करायचं आहे. असं चाळून घ्यायचं बारीक चाळणीने. हे बघा, हे थोडं होतं ते पण मी बारीक करून घेतलं आहे. हे असं, हे बघा, हे असं करून घ्यायचं आहे आपल्याला, बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, असं बारीक करून घ्यायचं आहे ना. याच्यानेच आपल्याला पराठा लाटायचा आहे, तर थोडंसं साईडला काढून ठेवायचं आहे. हे बघा, आणि मी अशी किसणी घेतली आहे आणि हे बटाटे सोललेले आहेत ना, ते किसून घ्यायचे आहेत आपल्याला. हे सगळे बटाटे असे किसून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, आपली बटाटे व्यवस्थित सगळी किसलेली आहेत. अद्रक आणि मिरचीचा पेस्ट केला आहे मी. मी चार मिरच्या घेतलेल्या. तुम्हाला कमी तिखट लागत असेल, जास्त लागत असेल तर जास्त घेऊ शकता, कमी लागत असेल तर कमी करू शकता. हे मी चार घेतलेले आहेत. आणि हा उपासाचं मीठ.
हा उपासाचं मीठ बोलतंय कोणी, कोणी सेंद्रिय मीठ बोलतंय, कोणाला चालते नाही चालते ते तुमच्यावर आहे. टाका. हे बघा, हे असं, हे बघा व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे साबुदाणा आणि बटाटा. हे साबुदाण्याचं पीठ ना त्यांना व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे बटाटा आणि साबुदाण्याचं पीठ.
गाईस, शक्यतो आपण आहे ना उपासासाठी आहे ना हा मीठच वापरतो. याला आपण सेंद्रिय मीठ पण बोलतात, कोणी कोणी याला उपासाचं मीठ पण बोलतात. तो आपला नॉर्मल मीठ वापरत नाही.
हे बघा, थोडा हात आपण तेलाचा लावू, असं व्यवस्थित सगळं मळून घेतलं आहे साबुदाण्याचं पीठ टाकून बटाट्यात. आणि बघा असा मस्तपैकी गोळा झालेला आहे. त्याला आपण जरा साईडला ठेवू. बघा असा हाताला लावून घ्यायचं आणि एक गोळा घ्यायचा त्या पिठाचा आणि असं करून गोल गोल त्याला चपटून हा साबुदाण्याचा पीठ ठेवला आहे त्याच्यात त्याच्या गोळ्याला लावून घ्यायचं आहे. हे बघा दोन्ही साईडने, आणि मग हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्याला उपासाचं तेलकट खावत नाही काय नाही, हे असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला पराठे. हे बघा अशा आकाराचे करायचे. आणि आम्ही एक डबा घेतला आहे, हे असं डबा ठेवायचं आणि कापून घ्यायचं आहे. हे बघा कसा व्यवस्थित आपला पराठा झालेला आहे. हे बघा साईज अशी मी छोटी छोटीच ठेवणार आहे, असेच मी करून घेते पराठे. हे असे करून घेतले सगळे लाटून व्यवस्थित आणि मग भाजायला घेतलेत.
हे बघा, असं तूप लावून घ्यायचा आणि तप तवा जर तापल्याच्या नंतरच टाकायचं आहे, तापल्यावरच. आणि झाल्याशिवाय पलटी करायचं नाही, एक साईडने झालं ना तरच पलटी करायचं आहे. हे बघा, याला काढायचं आहे. हे बघा, मी दुसरा टाकते. गॅस जरा फास्ट केली आहे, मी तवा थंड नाही ठेवायचा. गॅस लगेच आपल्याला बारीक करायची आहे. मी फास्ट ठेवलेली, तर बारीक केली आहे. एका साईडने झालं आहे, पलटी करून घ्यायचं आहे. हे बघा, तर दुसऱ्या साईडने शिजायला ठेवलं आहे. हे बघा, हे पण झालं आहे. आता आपण चटणीची तयारी करू. कोथिंबीर, हे शेंगदाणे भाजलेले, थोडं मीठ. तर आता बारीक करून घेऊ. चला आता याच्यात थोडा पाणी टाकू आपण आणि परत फिरून घेऊ. हे बघा, चटणी आपली शेंगदाण्याची तयार. तुम्हाला चटणीसोबत पराठा खायचा असेल तर खाऊ शकता, दहीसोबत खाऊ शकता, ते तुमच्यावर आहे. हे बघा, उपासाचे आपले पराठे तयार. माझी जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गाईज, तुम्ही बघू शकता महाशिवरात्री निमित्त उपवासासाठी मम्मीने बघा किती मस्त ताट सजवलेलं आहे.